Aurangabad मधल्या मदरशांमधल्या गैरव्यवहाराची बातमी एबीपी माझानं लावून धरली होती आणि आता या सगळ्या प्रकरणी दोनशे पन्नास मदरशांची एकाच वेळी तपासणी सुरू असल्याचं कळतंय. Krushna Kende आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. कृष्णा, ही सगळी बातमी खरं तर तू कव्हर केली होती आणि आज बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय, काय सांगशील?
निश्चितच दीपक, एबीपी माझानं ह्या बोगस मदरशाचं बिंग काही दिवसांपूर्वी फोडलेलं होतं आणि त्यामुळे प्रशासनाचे देखील धाबे दणाणले होते आणि वरिष्ठ कार्यालयाकडून या सगळ्या प्रकरणाची दखल घेतलेली होती आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनानं आज एकाच वेळी सर्व मदरसे जे आहेत त्याची तपासणी सुरू केलेली आहे. जिल्हाभरामध्ये एकशे पंचवीस टीमची नेमणूक करण्यात आली आहे आणि प्रत्येक मदरशाला केवळ दोन मदरसे तपासायचे आहेत आणि त्यामुळे अनेक मदरसे बोगस मदरसे चालक जे आहेत त्यांचे धाबे दणाणलेले आज पाहायला मिळत आहेत आणि हे सगळं कुठेही मदरसा केवळ कागदावरती, अनुदान मात्र खात्यावरती असं सगळं जो प्रकार या ठिकाणी सुरू होता आणि त्याचं आज जे आहे ते पूर्णपणे बिंग फुटणार आहे. आणि जिल्ह्यातील जवळपास पाचशे जे मदरसे आहेत त्यातील अडीचशे मदरसे जे अनुदान घेत होते या मदरशांची एकाच वेळी तपासणी जिल्हा प्रशासनानं सुरू केलेली आहे आणि यामध्ये उपजिल्हाधिकाऱ्यापासून तहसीलदार आणि इतर अधिकारी जे आहेत ते सगळे तपासणी करणार आहेत.
हम्म हम्म हम्म
याचा एक अहवाल संध्याकाळपर्यंत पोहोचेल आणि यानंतर हा अहवाल सरकारकडे पाठवण्यात येईल आणि त्यानंतर जे बोगस मदरसे चालक आहेत त्यांच्यावरती फौजदारी कारवाई या ठिकाणी करण्यात येईल असं देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. हे सगळे बोगस मदरसे चालक जे आहेत त्यांच्यावर मात्र एबीपी माझाच्या बातमीनंतर दीपक कारवाई होणार आहे.
निश्चितच कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.